Hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला, आज अगदी महत्वाचा डिस्कशन आपण करणार आहोत. जसे की खूप विद्यार्थ्यांचे कमेंट येत होते मॅडम की टेट जाहिरातचा जो नवीन जी आर आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. नवीन जी आर तो ऑलरेडी नवीन जी आर ची व्हिडिओ जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन बघायचे आहे. आपला हा जो चॅनल आहे Teacher Factory, हा चॅनल स्पेशली आपला TET, T T, C T T म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी स्पेशली आहे. ठीक आहे, जर तुम्ही नवीन जी आर बद्दलची व्हिडिओ पाहिली नसेल तर नक्की जाऊन तुम्हाला चेक करायचंय, ज्याच्यामध्ये नवीन जी आर जो प्रसिद्ध झालाय त्याबद्दल मी सांगितलेलं आहे. आता नवीन जी आर आला, फटाफट फटाफट टेटचे अपडेट सुद्धा येत आहेत, फेज टू वगैरे जे काय आहे ते सर्व व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत, नक्की जाऊन बघायचंय. मग आता मॅडम सगळे अपडेट येत आहेत, पण आता अभ्यास आम्ही कशा प्रकारे करायचा ते थोडक्यात आम्हाला सांगा मॅडम, की आम्ही अभ्यासाचं नियोजन कसं केलं पाहिजे जेणेकरून आमची एक्झाम फर्स्ट अटेम्प्ट मध्येच आमचा चांगला स्कोअर आला पाहिजे आणि फर्स्ट अटेम्प्ट मध्ये चांगलं बोलतात ना एक्झाम क्रॅक झाली पाहिजे आणि चांगला स्कोअर आला पाहिजे, किती स्कोअर असला पाहिजे आमचं, या संपूर्ण गोष्टीबद्दलचं डिस्कशन आज आपण आपल्या लेक्चरमध्ये इथे करणार आहोत. ठीक आहे, सो हे करण्याआधी जर तुम्हाला टेट मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर खाली नंबर दिसतच असेल, ऑफिसचा नंबर. ठीक आहे, पुन्हा इथे देत आहे eight zero one zero four five double seven six zero हा आपल्या ऑफिसचा नंबर आहे. नक्कीच यावर कॉल करून तुम्ही आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता. बॅच मध्ये ऍडमिशन असू दे, टेस्ट सिरीज असू दे, नोट्स असू दे, सर्व काही आपल्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. ठीक आहे, आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट आपल्या बॅचच्या थ्रू मिळालेला आहे. सो नक्कीच यशाचा अनुभव अनुभवायचा असेल तर नक्कीच आपल्या बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. त्याचबरोबर जो आज तुम्हाला मी अभ्यासाचं नियोजन सांगणार आहे ते नियोजन जर तुम्ही चांगल्या प्रकारे फॉलोअप केलं तर तुमचं खूप चांगल्या प्रकारे स्कोर होणार. ठीक आहे, आता नियोजन सांगण्याआधी एक गोष्ट तुम्हाला सांगत आहे, जो सब्जेक्ट तुम्हाला जास्त कठीण जातोय त्या सब्जेक्टवर जास्त वेळ द्या तुम्ही, आणि जो सब्जेक्ट तुम्हाला म्हणजे इझी जातो त्यावर तुम्ही बोलतात ना एक नॉर्मली थोडा वेळ दिला तरी चालेल. ठीक आहे, आता पहिली तर गोष्ट जर आपण सब्जेक्ट बद्दल पाहिलं तर पहिलं आपलं रिझनिंग आहे. रिझनिंग बघते नाही नाही करून ऐंशी मार्क असणार आहे. मॅथ्स मध्ये बघायला गेला तर मॅथ्स मध्ये तीस आहे. ठीक आहे, पहिले मी सगळे सब्जेक्ट इथे लिहून देते तुम्हाला. इंग्लिश बघायला गेलं तर पंधरा आहे. ठीक आहे, मराठी मराठी सुद्धा तुम्हाला किती आहे तर पंधरा मार्काचा आहे. सायन्स जर बघायला गेला तर सायन्स सुद्धा पंधरा मार्काचा आहे. जर मानसशास्त्र बघायला गेला तर मानसशास्त्र सुद्धा तुमचं तीस मार्कासाठी आहे. आणि सामाजिक शास्त्र जर बघायला गेला तर तो तुमचा पंधरा मार्काचा आहे. तर एकूण दोनशे मार्क झाले. ठीक आहे, ठीक आहे, एकूण दोनशे मार्क झाले. आता मॅडम आम्हाला सिलेबस का आलेला आहे, एवढा मोठा सिलेबस आहे. आता याच्यामध्ये जास्त मार्क कशाला आहे, रिझनिंगला आहे. रिझनिंगला, मॅथ्सला हे नाही नाही करून एकशे दहा. ठीक आहे, एकशे दहा मार्क तुमचा रिझनिंग आणि मॅथ्सला आहे, म्हणजेच रिझनिंग मॅथ्सचा तुम्हाला बोलतात त्याच्यावर जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. ठीक आहे, त्याच्यावर जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. आणि रिझनिंग मॅथ्स हा सब्जेक्ट असा आहे जोपर्यंत इथे शॉर्ट ट्रिक देणारा, शॉर्ट ट्रिक सोबतच तुम्हाला व्यवस्थितपणे एक्सप्लेन करणारा कोणी मिळत नसेल तोपर्यंत तुम्ही हा सिलेबस एक बोलतात ना, हा जर आपल्याला कन्सेप्ट क्लिअर असतील, सगळे रूल्स क्लिअर असतील तर सेल्फ स्टडीने होतं, बट कन्सेप्ट रूल्सच आपल्याला नीट क्लिअर नाही, व्यवस्थितपणे कळत नाही तर आपण कसं काय सॉल्व्ह करणार. ठीक आहे, तर त्यासाठी स्पेशली आपली बॅच आहे. अगेन बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero नंबरवर कॉल करायचे. बॅच मध्ये ऍडमिशन घेणं फार फार गरजेचं आहे, कारण की रिझनिंग मॅथ्सला कट ऑफ जास्त आहे, जे की आपल्या बॅच मध्ये खूप चांगल्या प्रकारे सांगितलं जातं. इव्हन रिझनिंग मॅथ्सच नाही, तुम्ही बघाल इंग्लिश सुद्धा पंधरा मार्काचे, मराठी पंधरा मार्काचे, सायन्स पंधरा मार्काचे, सामाजिक शास्त्र, सामाजिक मानसशास्त्र तीस मार्काचे, सामाजिक शास्त्र पंधरा मार्काचे. आता याचे नोट्स, याचे टेस्ट सिरीज या प्रत्येक सब्जेक्टचे सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे. इव्हन मराठी, मराठी आपली मातृभाषा असून पण विद्यार्थी यामध्ये चुकतात, मातृभाषा असून सुद्धा हा प्रॉब्लेम होतोय, मग इंग्लिशचं किती करावं लागेल. या सगळ्या संपूर्ण बेसिक कन्सेप्ट सर्व विषयाच्या आपल्या बॅच मध्ये होतं, त्यासाठी बॅच नक्कीच जॉईन करायचं आहे. हा नंबर आहे, यावर कॉल करायचा आहे. इव्हन आपल्याकडे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, नोट्स अवेलेबल आहे, सर्व काही अवेलेबल आहे. जे काही तुम्हाला हवंय सगळं काही अवेलेबल आहे. फक्त या नंबरवर कॉल करून तुम्ही सगळे अपडेट घेऊ शकता. ठीक आहे, आता त्यानंतर इथे जर तुम्ही बघायला गेलात तर कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा. आता थोडक्यात अभ्यासाचे नियोजन, सगळे जी आर येत आहेत, सगळे अपडेट येत आहेत, म्हणून अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. तर नियोजनचं जर पाहिलं तुम्ही रिझनिंग मॅथ्सला जास्त कट ऑफ, जास्त मार्क्स आहेत हे तुम्हाला बघितले आत्ताच तुम्ही इथे. ठीक आहे, सो त्यासाठी मी तर बोलेन एक बोलतात ना, एक तुम्ही दोन तास, दोन तासच रिझनिंगला, दोन तास जर रिझनिंगला आणि एक तास जर तुम्ही मॅथ्सला दिला किंवा दीड तास जर तुम्ही मॅथ्सला दिला तरी तुमचं छान प्रकारे होईल. आता ज्यांना रिझनिंग खूप विद्यार्थ्यांचा मी बघितलेलं आहे, म्हणजे ऐंशी ते सत्तर टक्के विद्यार्थ्यांना रिझनिंग सोपं जातं, मॅथ्स जरा कठीण जातं. आणि रिझनिंग कसं लॉजिकल थिंकिंग आहे, we can solve that question. ठीक आहे, बट मॅथ्स जरा थोडं कठीण जातं विद्यार्थ्यांना, हे मी खूपदा पाहिलेलं आहे. ठीक आहे, सो त्यासाठी जर तुम्ही बघायला गेलात, जर त्यासाठी बघायला गेलात तर तुम्हाला जो इझी वाटतंय, मॅडम आम्हाला रिझनिंग इझी वाटतंय मग तुम्ही मॅथ्सला जास्त वेळ द्या, मॅडम रिझनिंग आम्हाला जास्त कठीण जातं, मॅथ्स इझी जातं मग तुम्ही रिझनिंगला थोडा जास्त वेळ द्या. म्हणजे तुमच्यानुसार, तुमच्या विषयानुसार तुम्ही इथे वेळ देऊ शकता. ठीक आहे, इंग्लिशला एक, एक तास दिला तरी मी बोलेन भरपूर झालं. एक तास, एक तासामध्ये तुम्ही ओके पण तुम्हाला करायचे, ग्रॅमर पण करायचे, मराठीला पण एक तास द्या, सायन्सला पण एक तास दिला तरी होणार, मानसशास्त्राला एक दीड तास द्या, सामाजिक शास्त्राला एक तास द्या. अशा प्रकारे जर तुम्ही केला तर एक आठ तासाचं जरी तुम्ही नियोजन केलं दिवसातून ना तरी तुमचं छान प्रकारे होणार.
ठीक आहे. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक आठ तासाचं एक आठ तासाचं नियोजन. किंवा काहींचं असं असतं, काही एक महिला बोलतात ना जॉब करणार असतात या बाकीचे जे पुरुष आहेत ते सुद्धा जॉब करणारे असतात, या काही महिला संसार सांभाळता सांभाळता प्रिपरेशन करत असतील, एवढा वेळ नाही देऊ शकत. मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार आठ तास नाही तुम्ही चार तास जरी अभ्यास केला ना तरी तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. असं नाही मॅडम म्हणाले आठ तास आठ तास अभ्यास करणारच क्रॅक करतो. तुम्ही बघणार बारा बारा तास अभ्यास करणारे विद्यार्थी पण मागे राहतात, पण चार तास अभ्यास करणारा दोन तास अभ्यास करणारा विद्यार्थी बाजी मारतो. का? कारण की तो स्मार्ट वर्क करतो. तुम्हाला गाढवासारखी मेहनत करायची नाहीये. गाढवासारखी मेहनत केली तर तुम्ही राजासारखं कधीच जगणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. त्या राजासारखं जगण्यासाठी तुम्हाला गाढवासारखी मेहनत करायची नाहीये. सो ते गाढवासारखी मेहनत करू नये त्यासाठी तुम्हाला आपली बॅच आहे जी जॉईन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन केलेलं जाणार आणि प्रत्येक गोष्टीचे नोट, संपूर्ण विषय, कन्सेप्ट क्लिअर केली जाणार. फक्त तुम्हाला सेल्फ स्टडी करण्याची गरज आहे आणि जे टीचर सांगते त्याबरोबर चालण्याची गरज आहे. कारण की आता जर तुम्ही ठरवलं ना की नाही आम्हाला बॅचची गरज नाही, अमकं नाही ढमकं नाही, आम्ही स्वतःहून करू, मग त्यावेळेस तुम्हाला स्वतः अभ्यास करावा लागेल, स्वतःचे नोट्स काढावे लागेल, स्वतःची सेल्फ स्टडी करावी लागेल, पीवायक्यू सॉल्व्ह करावे लागेल, स्वतः सगळं करावं लागेल आणि तेवढा वेळ तुमच्याकडे आता नाहीये, हे लक्षात घ्या. चार चार महिने हा काय खूप वेळ नाही तुमच्याकडे. चार ते पाच महिने दिला म्हणजे खूप बाजी मारू शकतो. या चार ते पाच महिन्यात खूप चांगल्या प्रकारे बाजी मारू शकता आपण. कशी? जर तुम्हाला चांगलं डायरेक्शन, चांगलं मार्गदर्शन मिळालं तर तर ते मार्गदर्शन तुम्हाला आपल्या बॅच मध्ये नक्कीच मिळणार आहे. सो त्यासाठी तुम्ही इथे बघू शकाल आपली बॅच आहे, सर्व विषयासहित आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण खूप इम्पॉर्टंट आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केल्याने तुमचे एक कन्सेप्ट क्लिअर होते, एक सिनेरिओ माहित पडतो, एक पेपर पॅटर्न माहित पडतो की नेमकं तुम्हाला एक्झॅक्ट काय येणार आहे, काय करायचंय, कशासाठी करायचंय. ठीक आहे. तर त्या सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर आहे. टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज हा एक आरसा आहे जे तुमचं हुबेहूब चित्र दाखवतो, तुम्हाला कितपत येते, कितपत करण्याची गरज आहे आणि कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस करण्याची गरज आहे. त्यानंतर ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. हे कुठे शक्य आहे? आपले बॅच मध्ये नवीन बॅच चालू आहे आता. डबल अकॅडमी असं आहे आपलं प्लॅटफॉर्म की इथे प्रत्येक विद्यार्थ्यांची काळजी घेतली जाते. काही विद्यार्थी असे असतील जे नाही तेवढे अफोर्ड करू शकत, या whatever it is X Y Z, त्यांचा काय रिझन असेल तर त्यांना पन्नास टक्के ऑफर सुद्धा इथे दिलेली आहे. तर नक्कीच ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे आपला eight zero one zero four five double seven six zero, call करा आणि नक्कीच ऍडमिशन घ्या. आणि बोलतात ना तुमचं यश प्राप्त करायचंय, जसं पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहायला जमत नाही, त्याचप्रमाणे बॅच मध्ये ऍडमिशन केल्याशिवाय फक्त अनुभवच नाही तर यशाचा अनुभव मिळणार नाही. ठीक आहे, चला सो नक्कीच आता इथे थांबूयात. Wish all the best. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.